रसिकमित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर माननीय श्री आनंदा शंकर ननावरे यांच्या कथा आनंदाच्या या कथासंग्रहातील ओवाळणी ही कथा आपणासमोर अभिवाचन करीत आहे. तत्पूर्वी आज आपण पहिल्यांदाच माझ्या Amitkumar Shelar या ट्यू यूट्यूब चॅनलवरती आला असाल किंवा आपण माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर ऐकूया माननीय श्री आनंदा शंकर ननावरे यांच्या कथा आनंदाच्या या कथासंग्रहातील कथा ओवाळणी. रामदास गुरुजी एकटेच विचार करत कितीतरी वेळ बसले होते. गुरुजींना गावातील सर्व बापू गुरुजी म्हणून ओळखत होते. गुरुजींची पत्नी रत्ना, एक मुलगा संतोष व आई वडील असे एक कुटुंब होते. गुरुजींच्या पत्नी रत्ना या शिक्षिका होत्या. गुरुजी आणि रत्ना या दोघा पती पत्नीने एकमेकांच्या विचाराने एकाच मुलावर कुटुंब नियोजन केले होते. एकदा गुरुजींनी रत्नास विचारले, रत्ना, तुला राग येणार नसेल तर एक विचारू का? तेव्हा रत्ना म्हणाली, विचारा, काय विचारायचे ते. तेव्हा गुरुजी म्हणाले, तुझी परवानगी व सहकार्य असेल तर आपण अनाथाश्रमातील एका मुलीला कायमची दत्तक घेऊया का? तेव्हा रत्ना म्हणाली, अहो तुम्ही काही वाईट करत नाही, यात राग येण्यासारखं काय आहे? हे एक चांगलं सत्कर्म आणि समाजसेवा आहे आणि आपल्यालाही मुलगी मिळेल. त्या मुलीला माझी मुलगी म्हणून आईच्या मायेनं मी तिचा सांभाळ करीन. मलाही मुलीची आवड आहे की ती अनाथ आश्रमातील दत्तक मुलगी आहे, अशा पोरकेपणानं मी तिच्याशी कधी वागणार नाही. तुमच्या या समाजसेवेला माझा सदैव पाठिंबा आहे असे मी तुम्हाला वचन देते. हे ऐकून गुरुजींना पत्नीच्या चांगुलपणाबद्दल मोठा अभिमान वाटला. पत्नीच्या सहकार्याचा मोलाचा आधार वाटला. त्यामुळे गुरुजी व रत्नाने अनाथ आश्रमातील मुलगी दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. कुटुंबात पतीपत्नीत एकमत असेल तर कोणतेही चांगले काम करता येते हेच खरे. यानंतर एकदा गुरुजी त्यांच्या आई वडिलांना म्हणाले, बाबा, तुम्ही अनाथ आश्रमातील मुलगी कायमची दत्तक घेतोय.
बाबा, आम्ही अनाथ आश्रमातील मुलगी कायमची दत्तक घेतोय. रत्नाचीही संमती आहे, तेव्हा आता तुमचा आशीर्वाद मिळावा. अनाथ आश्रमातून मुलीला दत्तक घेणं हा मुलाचा आणि सुनेचा समाजसेवेचा चांगला विचार व निर्णय गुरुजींच्या आईवडिलांना फार फार आवडला होता. म्हणून गुरुजींचे आई वडील मुलाला आणि सुनेला म्हणाले, मुलीला दत्तक घेण्याचा तुमचा विचार आम्हाला मनापासून आवडलेला आहे. अनाथ मुलीचे आई वडील होऊन तिचे संगोपन करणे, तिला आधार देणे हे फार मोठं पुण्याचं कर्म आहे आणि ही मोठी समाजसेवा आहे. या तुमच्या चांगल्या विचाराच्या निर्णयाने तुम्हाला मुलगी व मुलीची माया मिळेल. संतोषला बहिणीची माया, आम्हाला नात मिळेल. या कामाबद्दल आम्हाला या कामाबद्दल आमचे तुम्हाला सदैव आशीर्वाद आहेत. आई वडिलांचे आशीर्वाद मिळताच गुरुजी आणि रत्ना मॅडम कायद्याने आवश्यक असणाऱ्या सर्व नियमांची पूर्तता करून अनाथ आश्रमातील एका लहान मुलगी कायमची त्यांनी दत्तक घेतली. आता गुरुजी आणि रत्ना या मुलांचे मुलीचे मोठ्या थाटामाटात त्यांनी नामकरण विधीचा कार्यक्रम करून तिचे नाव गीता हे ठेवले. आता गुरुजी आणि रत्ना मॅडम या मुलीचे संगोपन ते स्वतःच्या मुलीसारखे करीत होते. त्या मुलीला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देत नव्हते. मुलगा संतोष आणि दत्तक मुलगी गीता यांच्यावरती दोघांच्यावरही सारखेच प्रेम करत होते. ते सर्व अर्थाने आता मुलीचे आई वडील झाले होते. अनाथ आश्रमातून मुलीला दत्तक घेऊन स्वतःपासून समाजसेवा आदर्श गुरुजी आणि रत्ना मॅडमनी समाजापुढे आदर्श ठेवला होता. गुरुजींचा मुलगा संतोष आणि मुलगी गीता या दोघांच्यामुळे गुरुजींचे घर आनंदाच्या सागराने भरून गेले होते. दोन्ही मुलाचे संगोपन करण्यात दिवस अगदी आनंदात जात होता आणि समाधानात जात होता. गुरुजी व त्यांची पत्नी शाळेत विद्यार्थ्यांना मन लावून ज्ञानदान करीत होते. आपले विद्यार्थी कुठेही गेले तरी चमकले पाहिजेत. आपल्या शाळेचं नाव जिथे विद्यार्थी जाईल तिथे सन्मानाने निघाले पाहिजे, अशी गुरुजी आणि मॅडमची इच्छा असायची. त्याप्रमाणे ते विद्यार्थ्यांची सर्व प्रकारची तयारी करून घेत होते. गुरुजींच्या प्रयत्नामुळे शाळेतील अनेक विद्यार्थी स्कॉलरशिपच्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत होती. विद्यार्थी ही राष्ट्रीय संपत्ती आहे. विद्यार्थी हेच भविष्यातील देशाचे आधारस्तंभ आहेत.
विद्यार्थ्यांना सुशिक्षित व सुसंस्कारित करणे हे शिक्षकांचे परम कर्तव्य आहे. ही एक देशसेवा आहे असे ते मानत होते. त्याचप्रमाणे गुरुजी व रत्ना रत्ना मॅडम शाळेत ज्ञानदानाचे काम करीत होते. गरीब विद्यार्थ्यांना ते वह्या, पुस्तके स्वखर्चाने देऊन शिक्षणासाठी मदत करीत होते. अशा प्रकारे ते त्यांचे शैक्षणिक काम प्रामाणिकपणे करीत होते. मुलांची जादा तास घेऊन मुलांचा अभ्यास अभ्यास घेत होते. कोणताही विद्यार्थी अभ्यासात मागे राहिला नाही पाहिजे अशी त्यांची तळमळ असायची. विद्यार्थ्यांच्यासाठी शाळेत अनेक चांगले शैक्षणिक तसेच विद्यार्थ्यांना सामाजिक सेवेची जाणीव व्हावी म्हणून सामाजिक उपक्रम राबवत असत. सामाजिक कार्यात सुद्धा गुरुजी आणि रत्ना मॅडम सहभागी होऊन समाजसेवाही करण्यास सदैव पुढे असायचे. दरवर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम, निरक्षर लोकांना शिक्षण देणे, स्वच्छता अभियान तसेच तंटामुक्त अभियान या कार्यक्रमात ते जनजागृती करत होते. तसेच पोलिओ निर्मूलन, रक्तदान, नेत्रदान या सामाजिक कार्यात सुद्धा ते जनजागृतीचे काम करीत होते. त्यांच्या या शैक्षणिक व सामाजिक कार्याची दखल घेऊन शासनाने गुरुजी आणि रत्ना मॅडमना आदर्श शिरस आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केले होते. इतर सामाजिक संस्थांनी त्यांना विविध पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला होता. शिक्षणात गुरुजींचा मुलगा संतोष व दत्तक घेतलेली मुलगी गीता दोन्ही मुले हुशार असल्याने मुलगा प्राध्यापक म्हणून विद्यापीठात नोकरीला लागला, तर मुलगी गीता वकील झाली होती. गुरुजींच्या संस्काराचे चांगले चांगले फळ त्या मुलांच्या रूपाने गुरुजींना मिळाले होते. गुरुजींनी योग्य स्थळे पाहून मुलगा संतोष व मुलगी गीता या दोघांची लग्न करून दिली. गुरुजींनी अनाथ आश्रमातील मुलगी सून म्हणून त्यांच्या घरी आणली होती. तसेच मुलगी गीताचे लग्न तिच्या पसंतीच्या मुलाबरोबर लावून दिले होते. गीताचा पती अविनाश शिकलेला होता. तो बँकेत मॅनेजर या पदावर काम करीत होता. अशा प्रकारे गुरुजी म्हणजे एक आदर्श समाजसेवकाचे उत्कृष्ट उदाहरणच होते. दिवसामागून दिवस आनंदाने जात होते. पण नियतीच्या मनात काय असते कुणालाच कळत नाही. गीता वारंवार आजारी पडू लागली. अनेक औषधोपचार सुरू होते. गीताच्या आजारपणात विविध चाचण्या केल्यानंतर गीताच्या किडण्या खराब झाल्याचा रिपोर्ट आला. किडण्या बदलण्याचा डॉक्टरांनी सल्ला दिला होता. तेव्हापासून घरातील सर्व आनंद आणि समाधान संपले होते. गुरुजी आणि रत्ना मॅडम गीताची सतत काळजी करत होते.
आपल्या किडन्या खराब झालेल्या आहेत हे समजल्यावर गीताला फार वाईट वाटले. अशा परिस्थितीत आई वडिलांना वाईट वाटू नये म्हणून कोणीतरी किडनीदाता मिळेल, आपण प्रयत्न करू. आई बाबा, तुम्ही माझी काळजी करू नका, असा आई वडिलांना गीता धीर देत होती. आपल्या मुलीला आता किडनीदाता कोण मिळणार या विवंचनेत गुरुजी, रत्ना मॅडम, संतोष, गीताचे पती अविनाश सारे सारेच होते. आताही गुरुजी गीताच्या आजारपणाबद्दल विचार करत बसले होते. गीताचा पती अविनाश, गुरुजी, रत्ना मॅडम, संतोष या सर्वांनी किड किडनी मिळण्यासाठी अनेक मोठमोठ्या दवाखान्यात संपर्क साधला, पण किडनी दाता काही मिळाला नाही. काय करावे हाच विचार आता गुरुजी आणि सर्वजण करत होते. शेवटी गीताचा पती अविनाशने त्याची किडनी गीताला देण्याचा विचार केला. दोन वर्षापूर्वी संतोष आजारी असताना गीता संतोषला वेळच्या वेळी औषध देत होती व संतोषची काळजी घेत होती. सख्या बहिणीसारखी संतोषच्या आजारपणात केलेली सेवा संतोष विसरला नव्हता. पण आता बहीणच आजारी आहे या विचाराने संतोषला झोप येत नसे. दिवस रात्र गीताच्या आजारपणाचा विचार संतोष करीत होता. शेवटी संतोषने विचार केला व माझी एक किडनी माझ्या बहिणीला दिली तर तिचा जीव वाचेल, मला बहिणीची निर्मळ माया मिळेल. या उदात्त हेतूने संतोषने बहिणीला किडनी देण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी संतोष आई वडिलांना म्हणाला, बाबा, अविनाशाऐवजी गीता दिदीला मी माझी एक किडनी देत आहे. बहिणीला किडनी देण्याचे माझे भावाचे कर्तव्य मी करणार आहे. तुम मला तुमचा आशीर्वाद पाहिजे. संतोषच्या निर्णयापुढे सर्वांना गप्प गप्प बसावे लागले. संतोषचे हे विचार ऐकून गुरुजी आणि रत्ना मॅडमला आनंदच झाला. माझा मुलगा माझ्याप्रमाणेच सामाजिक सेवेचं, कुटुंबाचे व नात्याच्या हिताचे भान ठेवणारा मुलगा जन्माला आला. माझे संस्कार वाया गेलेले नाहीत याचा गुरुजींना फार फार आनंद झाला. आई वडिलांचे गुण व संस्कार मुलात उतरतात, त्याप्रमाणे संतोषचे संतोषच्या आई वडिलांचे चांगले गुण संतोषमध्ये उतरले होते. संतोषच्या निर्णयाप्रमाणे दवाखान्यात सर्व वैद्यकीय चाचण्या पूर्ण करून गीताचे किडनी रोपणाचे ऑपरेशन पूर्ण केले.
सुदैवानं ऑपरेशन चांगलं झालं. संतोषची ही किडनी दानासाठी केलेले ऑपरेशन चांगले झालेले होते. अशा प्रकारे संतोषने बहिणीला ओवाळणी म्हणून किडनी दानाची अनोखी भेट देऊन गीताचे प्राण वाचवले. आपल्या आईवडिलांच्या संस्काराचा, समाजसेवेचा आदर्श सर्व समाजापुढे ठेवला. संतोषच्या या महान त्यागाने सर्व घरात आता आनंदी आनंद झाला होता आणि संतोषची ओवाळणी खऱ्या अर्थानं ओवाळणी ठरली होती.